कूलरचं दूषित पाणी पिऊन सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना त्रास झाल्याची घटना अंबरनाथच्या ऑर्डनन्समधील एम टी पी एफ कारखान्यात घडली आहे या सर्व कर्मचाऱ्यांवर सध्या ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे एम टी पी एफ कारखान्यातील कर्मचारी आज सकाळी नाश्ता केल्यानंतर कारखान्यातील कूलरचं पाणी प्यायले यानंतर काही वेळातच सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना उलट्या मळमळ चक्कर असे त्रास सुरू झाले या कारखान्यातील दवाखान्यात तपासणीसाठी धाव घेतली असता त्यांना ऑर्डन्स हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले या घटनेनंतर कूलर उघडून पाहणी केली असता फिल्टरमध्ये मोठ्या प्रमाणात माती साचलेली होती तसंच कूलरची नियमित स्वच्छता झाली नव्हती त्यामुळे आपल्याला हा त्रास झाल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय अधिकाऱ्यांनी या कूलरची पाहणी केली असून वेळेच्या वेळी मेंटेनन्स होत नसल्यामुळे ही घटना घडल्याची कर्मचाऱ्यांची तक्रार आहे सकाळी आम्ही नाश्ता करायला बसलो नाश्ता केल्यानंतर तो कूलर मधलं पाणी पिलं त्या पाण्यामध्ये आम्हाला एकेकाला एकेकाला एके उलटी सारखं जाणवत एका पाठोपाठ एक असे सुरुवातीला चार लोक गेले नंतर दोन गेले असं टोटल आता एकामागे अठरा ते वीस लोक गेले त्यानंतर आम्ही पाणी केली त्या कूलरची सुरू मी तर शेवटी आलो सेकंड सेकंडासनंतर त्यामध्ये क्लोरिनचं प्रमाण जास्त आले आणि फिल्टरमध्ये खूप खराब पाणी होतं पूर्ण ते जे फिल्टर होते ते, ते, हो ते पूर्ण मातीने भरलेले आहेत दोन ते तीन ते चार कूलर बंद आहेत एक कूलर चालू होता तोही खराब त्याच्यात तो मोठमोठे मौट खडे भेटले साप दाखवलं अधिकाऱ्यांना वगैरे प्रशासनाला दाखवलं त्यांनी चेक केलं नंतर तेही लोक आले परंतु साफ काय होत नव्हतं त्याचं ते एमसी संपलेले असं आम्हाला नंतर सांगण्यात आलं प्रायवेट शेजला आम्ही डिस्पेन्सरीत गेलो डिस्पेन्सरीवाल्याने त्यांनी चेक केला आणि डायरेक्ट इकडे मेन हॉस्पिटलला घेऊन आलं मेन हॉस्पिटलला आम्हाला डायरेक्ट ॲडमिट शॉर्ट टर्म ॲडमिट हे सलाईन वगैरे चालू केलं सी जी एम साहेब जागेवर येऊन गेले पाणी वगैरे हो करून गेले त्यांनी सांगितलं की आम्ही पुढचं म्हणजे एम सी काय फिल्टरचं वगैरे ते करतो हो नवीन सध्या टेम्पररी बेसवर पाण्याच्या वाटल्या आणि जार मागवलेल्या